आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. गेल्या तीन दिवसापासून जे काही कामकाज निफ्टीमध्ये चालू आहे ना, तसंच कामकाज आजसुद्धा झालेलं आहे. म्हणजे आयडेंटिकल कॅन्डल तीन दिवस झालं बनत आहे, फक्त एक कॅन्डल त्यामधली ग्रीन आहे. पण मागील तीन दिवसात जर तुम्ही क्लोजिंग पाहिलं तर काय आहे, एक आहे सातशे सत्तावीस, एक सातशे त्रेपन्न आणि आज आहे सातशे पन्नास. आणि विशेष म्हणजे या दोन्ही कॅन्डलनी जवळजवळ दोनशे पॉईंटची मुवमेंट दिलेली आहे. म्हणजे हाय आणि लो जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर जवळजवळ दोनशे पॉईंटची मुवमेंट कालही मिळालेली आहे, आजही मिळाली आणि परवा, काल आज परवा म्हणण्यापेक्षा मध्ये एक दिवस सुट्टी होती, पण त्या हिशोबाने तीन दिवस, सोमवार, मंगळवार आणि आज गुरुवार. आज मंथली एक्सपायरी होती, परंतु वेगळं काहीही होताना पाहायला मिळालेलं नाही आहे. फक्त एक गोष्ट वेगळी झालेली आहे, ती म्हणजे काय, पहिली कॅन्डल एक चांगली स्ट्रॉंग ग्रीन कॅन्डल बनली आहे, त्यानंतर एक शूटिंग स्टार कॅन्डल फॉर्म झाली आणि महत्त्वाची लेवल होती आठशे सत्तर, जे की आपण काल डिस्कशन केलं होतं. फक्त काल आपण काय केलेलं होतं, एक पन्नास पॉईंट एक्स्ट्रा किंवा तीस चाळीस पॉईंटचे एक्स्ट्रा कुशन घेतलं होतं, कारण का एक्सपायरी होती आणि याच्यावरतीच आपण अपसाईडला ट्रेड प्लॅन करणार आहोत, ही चर्चा आपली काल झालेली होती. या कॅन्डलला नक्कीच एक चांगली अपसाईडची कॅन्डल म्हणता येऊ शकतं, परंतु इथे ट्रेड करणं खूप डिफिकल्ट होतं किंवा ट्रेड मिळालाही नसेल. त्यानंतर काय झालं, कंटिन्युअस हा हा एक चांगला सेल साईडचा ट्रेड बनला असता, ज्यांना रेंज प्ले करता येते त्यांच्यासाठी हा चांगला ट्रेड असेल, नक्कीच चांगला ट्रेड बनलेला आहे हा. आणि इथे एक चांगली मोठी मुवमेंट तुम्हाला पाहायला मिळाली. बरं, अजून एक मुवमेंट, या ज्या दोन ते तीन कॅन्डल दिसत आहेत ना पाच मिनिटाच्या, इथे पुट जो आहे ना तो जवळजवळ टेन एक्स होताना पाहायला मिळाला. ही जी रेड कॅन्डल आहे आणि हा लो जो बनला म्हणजे अगदी पाच ते सहा मिनिटांमध्येच हा जो काही कामकाज आहे ना ते झालेलं आहे. तिथे पी ई तुम्हाला जवळजवळ टेन एक्स बनताना पाहायला मिळाला आणि त्यानंतर कॉल पुन्हा फोर टू फाईव्ह एक्स होताना पाहायला मिळाला. ज्यांना अगदी हे कॅप्चर करता आले त्यांना आज ट्रेडिंग जमलेलं आहे किंवा ऑप्शन ट्रेडिंगमधून निफ्टीमध्ये खास करून प्रॉफिट बनवता आलेला आहे. अदरवाईज काहीही नाही, जे काल झालं, जे गेल्या दोन दिवसात होते तेच झालेलं आहे. आता पुढे काय होऊ शकतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता वेगळं काही खूप मोठं असं डिस्कशन करण्यामध्ये काहीही पॉईंट नाही आहे. गेल्या तीन दिवसाच्या कॅन्डल एक मोठी मदर कॅन्डल बनलेली आहे आणि त्याच्यामध्ये तीन कॅन्डल या पद्धतीने फॉर्म होताना पाहायला मिळालेले. आपण तेच केलेलं आहे, त्याचा हाय आणि लो मार्क केलेला आहे. फक्त हा हाय काय केलेला आहे, आपण थोडं क्वेश्चन घेऊन थोडं वरती घेतलं होतं. तुम्ही आता उद्यासाठी तो अजून खाली घेऊ शकता. म्हणजे ज्या पद्धतीचं कामकाज आहे इथे ही जी लेवल आहे ती आहे आठशे सत्तर आठशे पंच्याहत्तर. बस वेगळं काही करत नाही, जे काल डिस्कशन केलं होतं, जे परवा डिस्कशन केलं होतं त्यानुसारच काम करायचं. म्हणजे लेवल आहे तेवीस आठशे सत्तर पंच्याहत्तर आणि डाऊन साईड जी आहे ना ती लेवल आजचा जो काही लो लागलेला आहे तो तेवीस सहाशे पन्नास. याच्यामध्ये तुम्हाला रेंज प्ले करता येते असेल, या पद्धतीचा एखादा ट्रेड, या पद्धतीचा एखादा ट्रेड, या पद्धतीचा एखादा ट्रेड किंवा या पद्धतीचा एखादा ट्रेड, तर आणि तरच ट्रेडिंगचा विचार करा, अदरवाईज काहीही करायचं नाही. उद्या शक्यतो शुक्रवार गेल्या काही शुक्रवारपासून आपण पाहतोय एक मोठी मुवमेंट मार्केटमध्ये पाहायला मिळते. युरोपियन मार्केट बंद आहेत, अमेरिकन मार्केट सध्याला तरी जर पाहिलं तर निगे निगेटिव्ह आपल्याला पाहायला मिळतात, त्याचा काय इम्पॅक्ट होतो हे पाहता येईल. बरं, जे नवीन सिरीज सुरू होत आहे बऱ्यापैकी प्रीमियममध्ये आहे, म्हणजे नऊशे नऊशे वीसच्या आसपास जानेवारीचे प्रीमियम आहेत. आत्ता आपण साडेसातशेला बंद झालेलो आहोत, म्हणजे जवळजवळ दीडशे पावणे दोनशे पॉईंट प्रीमियममध्ये आहे नवीन सिरीज. नवीन सिरीजकडून अपेक्षाही आहेत, पाहूयात आता काय होतंय. पण आत्ता वेगळं काही करण्याचा प्लॅन करू नका. अगदीच ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल, उद्या फ्लॅट ओपनिंग होतंय आणि याच्यावरती मार्केट निघतंय, म्हणजे तेवीस इथे या झोनच्या तेवीस सातशे पन सातशे पंच्याहत्तर आठशेच्या वरती निघतं एक कॉल साईडचा ट्रेड तुम्ही प्लॅन करू शकता. अपसाईड तो आठशे पंच्याहत्तर फायनल टार्गेट घेऊन चला. फायनल का म्हणतो, कारण की या ॲग्रेसिव्ह ट्रेडिंगसाठीच हा झोन आहे आणि याच्या वरती निघालात म्हणजे इथे ओपन होऊन इथे थोडा वेळ सस्टेन करते, जर गॅप अप ओपन होतं किंवा फ्लॅट ओपनिंग नंतर सुद्धा इथे जाते, थोडा वेळ सस्टेन करते आणि ब्रेकआउट होतो ना, तर तो चांगला ब्रेकआउट असतो असू शकतो. तो चांगला ब्रेकआउट तुम्हाला अगदी चोवीस हजार पन्नास चोवीस हजार पंचावन्नपर्यंत सुद्धा घेऊन जाऊ शकतो आणि आपण त्या लेवलपर्यंत जाण्याची ताकद मार्केटमध्ये नक्कीच आहे, परंतु याच्या बाहेर जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत अवघड आहे. आणि इथे सुद्धा एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स असणार आहे, आपल्याला तो पाहायला मिळू शकतो. काय होतं हे आपण टेलिग्राम चॅनलला मी अपडेट करेल. आत्ता उगीच खूप साऱ्या चर्चा करण्यात काही हासिल नाही आहे, मी पुन्हा एकदा सांगतो. याच्यावरती हां इथे तुम्हाला रेंज प्ले करता येते ना, या पद्धतीने तुम्ही नक्की प्ले करा, वेगळं काही करण्याचा प्रयत्न करू नका, क्वांटिटी कमी ठेवा आणि एस एल स्ट्रिक्ट फॉलो करा. कारण की गेले तीन दिवस आपण हीच लेवल फॉलो करतोय, म्हणजे आठशे साठ आठशे सत्तर ही जी लेवल आहे ती फॉलो करतोय, तिथून सेलिंग पाहायला मिळते आणि खाली आपण जसं सहाशे साठ सहाशे पन्नास सहाशे सत्तर या तीस चाळीस पॉईंटच्या झोनमध्ये जातोय, आपण वेळोवेळी बाईंग पाहतोय, म्हणजे काल इथून असेल किंवा इथून असेल इथून असेल त्याच्या पाठीमागे आहे इथून असेल तर बाईंग पाहायला मिळते. म्हणजे डाऊन साईडसुद्धा तेच आहे. ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल तर तुम्ही अगदी सातशे ब्रेक होताना विचार करू शकता, पण घाई करू नका. दोन तीन दिवस झाले याच्यामध्ये ट्रॅप होण्यापेक्षा किंवा मार्केट काय करू शकतो, थोडा वेळ टाईमपास करू शकतो आणि प्रीमियम इरोजन होऊ शकतं. त्यामुळे नवीन सिरीज आहे, वेळ घेऊ द्यात. एखा आता तीन दिवस तर गेलेलेच आहेत, अजून एखाद दिवस गेल्याने काही फरक पडत नाही. याच्या खाली जर आपण निघतो ना, फॉल मात्र जास्त शार्प असू शकतो. जर अपसाईडला जवळच रेजिस्टन्स आहे मग तो नऊशे साठ नऊशे सत्तरला एक छोटा मोठा आहे किंवा चोवीस हजार पन्नासला आहे, पण डाऊनसाईड शार्प असू शकते. कारण का एक जो लो बनलेला आहे ना मदर कॅन्डलचा, तो ॲटलिस्ट टेस्ट होईल आणि त्याच्यानंतर एक चांगली डाऊनसाईड आपल्याला पाहायला मिळू शकते. मग सहाशे पन्नासच्या खाली जर आपण निघतोय तर डायरेक्ट शंभर पॉईंट आहे, मध्ये सहाशे वीस आहे छोटा मोठा, परंतु पाचशे साठ आहे आणि त्याच्यानंतर अगदी शंभर शंभर पॉईंट, मग पाचशे साठच्या खाली तुम्ही पाहू शकता चारशे साठ चारशे ऐंशीचा एक झोन आहे आणि त्यानंतर तीनशे ऐंशी चारशेपर्यंत सुद्धा आपण जाऊ शकतो. पण याच्या बाहेर पडत नाही तोपर्यंत काहीही करायचं नाही. म्हणून जे काल डिस्कशन होतं तीच लेवल आहे आणि तेच फॉलो करण्याचा प्रयत्न करा. उद्या एक संधी तुम्हाला इथे मिळू शकते सेन्सेक्समध्ये. सेन्सेक्समध्ये सुद्धा सेम झाले, गेले तीन दिवसांपासून एक रेंज फॉर्म होताना आपल्याला पाहायला मिळते. डाऊन साईड आहे अठ्ठ्याहत्तर दोनशे आणि अपसाईड जी येते ना ती थोडी वरती आहे अठ्ठ्याहत्तर नऊशे. याच्यापैकी कुठेही जर तुम्ही बाहेर पडता ना तर एक चांगली मुवमेंट आपल्याला पाहायला मिळू शकते. जर अठ्ठ्याहत्तर दोनशे ब्रेक झालं ना तर एक एक्सपायरी ट्रेड खूप छान होईल आणि मग तुम्हाला अगदी सत्याहत्तर चारशे ते सत्याहत्तर पाचशेच्या झोनमध्ये घेऊन जाईल. मध्ये छोटे मोठे जे रेजिस्टन्स आहेत ते तुम्ही मार्क करा आणि त्यानुसार काम करा. मग अठ्ठ्याहत्तर दोनशेच्या खाली अठ्ठ्याहत्तर हजार सायकोलॉजिकल लेवल आहे, सत्याहत्तर आठशे आहे, सत्याहत्तर सहाशे आणि सत्याहत्तर पाचशे चारशे इथपर्यंत आपण जाऊ शकतो. अपसाईड थोडी क्रिटिकल आहे कारण का पाचशेला बंद आहोत, वरती चारशे पॉईंट आहे. दो सगळ्याच इंडेक्समध्ये रेंज नक्कीच मोठी आहे. निफ्टीमध्ये दोनशे पॉईंट आहे, इथे सातशे पॉईंट आहे, बँक निफ्टीमध्ये त्याच पद्धतीचे आहे. पण जर अपसाईड ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल, एक्सपायरी ट्रेड लवकर ट्राय करायचा आहे तर ॲटलिस्ट ही लेवल निघू द्यात.
ती लेवल आहे अठ्ठ्याहत्तर सातशे वीस, अठ्ठ्याहत्तर सातशे वीस. याच्यावरती थोडं तुमचं काही ज्या क्वांटिटी ऑलरेडी आपण कमी केलेले आहेत तरी तीस चाळीस पर्सेंट क्वांटिटीने तुम्ही इथे ट्राय करू शकता. त्यानंतर नऊशे हे पहिलं टार्गेट ठेवा. जर इथे रिजेक्शन येते तर प्रॉफिट बुक किंवा स्टॉप लॉस ट्रेल करत राहा आणि याच्यावरती निघालात तर अजून पाचशे ते साडेपाचशे सहाशे पॉईंट तुम्हाला अपसाईडला पाहायला मिळू शकतात. आत्ता जर इथे विचार केला अठ्ठ्याहत्तर पाचशे आणि तुम्ही जर अठ्ठ्याहत्तर नऊशेच्या वरती पाचशेचा विचार करताय तर ॲटलिस्ट हजार बाराशे पॉईंट सेन्सेक्समध्ये मिळतील ही अपेक्षा घेऊनच तुम्ही याच्यावरती ट्रेड प्लॅन करा. म्हणजे ते किती वाजता ब्रेक होते ते सुद्धा जास्त इम्पॉर्टंट असणार आहे. अठ्ठ्याहत्तर नऊशेच्या वरती अगदी अठ्ठ्याहत्तर एकशे पन्नास सॉरी एकोणऐंशी एकशे पन्नास दोनशे आहे, एकोणऐंशी तीनशे पन्नास आणि एकोणऐंशी पाचशे पाचशे पन्नासचे लेवल आपल्याला पाहायला मिळू शकते. सेन्सेक्समध्ये एक संधी मिळू शकते, एक्सपायरी आहे, प्रीमियम कमी होतील आणि त्या पद्धतीचे ट्रेड तुम्ही प्लॅन करू शकता. आता बँक निफ्टी, बँक निफ्टीने काय केलेलं आहे, काल आपण डिस्कशन केलं होतं की मार्केट जर पुन्हा आतमध्ये येते तर एक संधी नक्कीच तुम्हाला मिळू शकते. डाऊनसाईडचा जो ट्रेड आहे तो प्लॅन करण्याचा. मार्केट ओपन झालं आणि पुन्हा आतमध्ये आलेलं आहे, आतमध्ये आलेलं इथे ट्राय केलं, तुम्ही इथे जरी घेतलं असेल ना तरी ही मुवमेंट तुम्हाला कॅप्चर करता आली असेल. वरती सुद्धा सातशे एकावन्न सातशे पन्नास ही आपण लेवल डिस्कशन केलेली होती आणि त्या लेवलच्या आसपासच जाऊन मार्केटने रिजेक्शन फेस केलेलं आहे. नक्कीच ओपनिंगनंतर जरी तुम्हाला संधी मिळाली असेल याच्यानंतर, कारण का बँक निफ्टीमध्ये थोडी अपेक्षा होती पण पुन्हा मार्केट तिथेच येऊन बंद झालेलं आहे. मग बँक निफ्टीसाठी सुद्धा तेच लॉजिक आणि त्याच पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. जरी इथे रिजेक्शन फेस झालेलं असलं तरीही एकावन्न चारशे जर उद्या पुन्हा ब्रेक होते तर अपसाईडचा ट्रेड प्लॅन करायचा आहे. निफ्टीमध्ये थोडं अवघड असलं तरी बँक निफ्टीकडून लिडरशिप येण्याची अपेक्षा आहे, म्हणून एकावन्न चारशेच्या वरती तुम्ही बाईंग पोझिशन क्रिएट करा. पहिलं टार्गेट हे एकावन्न सातशे पन्नास, अगदी तीनशे पॉईंट तीनशे साडेतीनशे पॉईंटचं टार्गेट तुम्ही घेऊन चालू शकता. अगदीच एकावन्न चारशे म्हणण्यापेक्षा चारशे चारशे पन्नासचा झोन ब्रेक होत्यात, त्यानंतर साडेसातशे आहे आणि बावन्न हजार ही एक लेवल आहे महत्त्वाची. बावन्न हजाराच्या वरती आपण पाहूयात की मार्केट सस्टेन करते किंवा नाही करत आहे, पण सध्यासाठी या दोन लेवल आपण प्लॅन करू शकतो. डाऊन साईड आता एकावन्न हजार ब्रेक होऊ द्यात, जरी याच्या खाली निघलो असलो पुन्हा वरती येतो ना तर ॲटलिस्ट एकावन्न हजार पन्नास एकावन्न हजार साठ ही जी लेवल आहे या कॅन्डलचं जे काही ओपनिंग आहे ते जे आहे ना ते महत्त्वाचं ठरू शकतं. म्हणून एकावन्न हजार पन्नास जर ब्रेक होताना पाहायला मिळते तर पन्नास आठशे पन्नास नऊशेचा एक झोन आपण टेस्ट करू शकतो. त्यानंतर पन्नास सहाशेपर्यंत सुद्धा मार्केटमध्ये किंवा बँक निफ्टीमध्ये आपल्याला फॉल पाहायला मिळू शकतो. बँक निफ्टी थोडं पॉझिटिव्ह होताना पाहायला मिळते. सगळ्या बँकिंग सेक्टरमधले जे स्टॉक आहेत त्यांचं ओव्हरऑल कामकाज पाहता बँक निफ्टीकडून लिडरशिप येणं गरजेचं आहे आणि मग त्या पाठीमागे निफ्टी जाताना आपल्याला पाहायला मिळू शकते. पुन्हा एकदा सांगतो, सेम आहे तीन दिवसाच्या कॅन्डल, एक्स्ट्रा काही करण्याचा प्रयत्न करू नका, जे आहे त्याप्रमाणे काम करा. नवीन सिरीज कशा पद्धतीने सुरू होते ते पाहूयात आणि नंतर आपण डिसिजन घेऊयात. लेवलला रिस्पेक्ट करा. जर ही माहिती आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, कीप ट्रेडिंग.